नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन हजार चोवीस या नवीन वर्षात सगळ्यांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून ही सेवा करावी. मित्रांनो, आपण भक्तिभावाने स्वामींना हाक मारली तर स्वामी आपल्या पाठीशी नक्की येतात. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होत आहे. उद्यापासून दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि सगळ्यांची एक कामना असते, एक इच्छा असते की जसं मागचं वर्ष गेलं त्यापेक्षा नवीन वर्ष चांगलं जावं. मग मागचं जे दोन हजार तेवीसचं हे वर्ष आहे हे कितीही चांगलं असेल तरी लोकांचं एक इच्छा असते की येणारं वर्ष याच्यापेक्षा चांगलं जावं, कोणतेही संकट यावं नाही, सगळ्यांच्या घरातल्या परिवाराच्या सगळ्या लोकांचे आरोग्य चांगले राहावं असं प्रत्येकाला वाटतं, सगळ्यांचे रक्षण व्हावे, आरोग्याला कोणताही धोका नाही व्हायला पाहिजे अशी सगळ्यांचीच कामना असते, इच्छा असते. तर यासाठीच आज आम्ही तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे जी तुम्ही नवीन वर्षात सुरू करू शकतात. मग नवीन वर्षात तुम्ही गुरुवारपासून सुरू करा, एक जानेवारीपासून सुरू करा, दोन जानेवारीपासून सुरू करा, कधीपासूनही तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. ही सेवा किती दिवस करायची? ही सेवा तुम्ही एक महिना करू शकतात, तीन महिने करू शकतात, सहा महिने करू शकतात किंवा एक वर्ष करू शकतात, ते तुमच्यावर आहे. तुम्हाला किती करता येईल तेवढी तुम्ही ही सेवा करा आणि दररोज करायची आहे. अगदी सोपी सेवा आहे. या सेवेत तुम्ही सगळ्यात आधी महामृत्युंजय मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हो, महामृत्युंजय मंत्राचा जप एक वेळेस. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे. तारक मंत्र झाल्यानंतर तुम्हाला कालभैरव अष्टक एक वेळेस बोलायचं आहे. नित्यसेवेमध्ये कालभैरव अष्टक दिलेला आहे. आणि त्यानंतर शेवटी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्हाला करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र एक वेळेस, तारक मंत्र एक वेळेस, कालभैरव अष्टक एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ. मित्रांनो, हे जे मंत्र आहेत ही सगळी सेवा आहे, ही रक्षण करणारी सेवा आहे, आरोग्य चांगले ठेवणारी सेवा आहे. आणि अगरबत्ती लावून, दिवा लावून ही सेवा करा. आणि जेव्हा अगरबत्तीची उदी आपली जमा होते तेव्हा आपली सेवा झाल्यानंतर ती उदी सगळ्यांच्या कपाळी टिळा लावा. आपल्या घरात जेवढे सदस्य असतील लहान मोठे त्यांना अगरबत्तीचा टिळा तुम्ही लावायचा आहे. तर ही सेवा नक्की सुरू करा, नवीन वर्षात करा, पहिल्या दिवसापासून केली तर अतिउत्तम, परंतु नक्की करा, लाभ तुम्हाला होईल. श्री स्वामी समर्थ.